ग्रामपंचायतींवर ग्रामपंचायत आतापर्यंत 15 लाखापर्यंतची कामं घेण्याबाबत जे काही 2 वर्षापूर्वी शासन निर्णय झाला होता, त्याच्यावर ठेकेदार संघटनेने माननीय उच्च न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता आणि त्या याच्यावर आता निकाल आलेला आहे की 15 लाखापर्यंतची कुठलीही कामं आता ग्रामपंचायतींना परस्पर करता येणार नाहीत किंवा त्या पद्धतीच्या निविदा ज्या आहेत शासनाकडून त्यांना घेता येणार नाहीत. मुळात ग्रामपंचायतीकडे स्किल्ड वर्कर नाही आहेत, त्या याची कामं करण्यासाठी तशी यंत्रणा नाही आहे आणि असं असताना ग्रामपंचायतचे पदाधिकारी स्वतःच्या व्यक्तिगत फायद्यासाठी ही सगळी कामं जी आहेत ती परस्पर पोट ठेकेदार नेमून करून घेत होते. काही ठराविक ग्रामपंचायती ते स्वतः करत होत्या, परंतु त्याच्यामध्ये सुबेच्या ठेकेदारांवर आणि ओपनच्या ठेकेदारांवर, मजूर संस्थांवर मोठ्या प्रमाणात अन्याय होत होता. आज एवढी मोठी यंत्रणा ठेकेदारांनी उभी करायची आणि त्यानंतर ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र कुठल्याही प्रकारचे लायसन्स नसताना, कुठल्याही प्रकारचे टेक्निकल त्यांच्याकडं स्टाफ नसताना ती कामं परस्पर हे करून घ्यायचं, त्याच्यामुळं त्याच्या दर्जावरही परिणाम होत होता आणि त्यामुळं आता उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळं सगळ्या ठेकेदारांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
तसं पाहायला गेलं तर ग्रामपंचायत ही कामं करत असताना सक्षमतेचे दाखले घेतच होते.
ग्रामपंचायत सक्षमतेचे दाखले हे फक्त कागदावरच होते. ग्रामपंचायती फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं हे काम करण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या पुरेसं नाही आहे. ते काम करण्यासाठी ते इस्टिमेट समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तसा इंजिनिअरिंग झालेला त्याचा ठेकेदार असणं गरजेचं आहे. मुळात ग्रामपंचायतींनी काय केलं आहे की ठेकेदार तर नेमायचेच, परंतु शासनाला स्पर्धात्मक याच्यामधून निविदा प्रक्रियेमधून जो काय फायदा होणार होता तो फायदा टाळून त्याचा व्यक्तिगत फायद्यासाठी वापर होत होता. सरपंच आणि पदाधिकारी हे संगनमत करून सदरची कामं ही एस्टिमेट रेटला परत पुढे देऊन ग्रामपंचायतींचा काहीही फायदा न करता परस्पर ती कामं पुढे दिली जात होती, ज्यामुळं शासनाचा दुहेरी नुकसान होत होतं. मुळात मूळ उद्देश हा होता की ग्रामपंचायती सक्षम होतील, ती कामं ग्रामपंचायतींनी केल्यामुळं ग्रामपंचायतीचा फायदा होईल आणि ग्रामपंचायती सक्षम होतील. पण तसं न होता याच्यामध्ये मात्र एक वेगळाच पायंडा पडत होता. सरपंच, पदाधिकारी ही सगळी कामं जी आहेत ते परस्पर त्यांच्या मर्जीतील पोट ठेकेदारांना देऊन त्याच्यामधून त्यांचं एक मोठ्या प्रकारची आर्थिक उलाढाल होत होती, ती ह्या न्यायालयाच्या निर्णयामुळे त्याला चाप बसणार आहे. आता वित्त विभागाने तसं लेखी स्वरूपाचं हे म्हणणं न्यायालयामध्ये मांडलं आहे आणि त्यामुळे आता ती सगळी कामं बंद होतील आणि याच्यातून ठेकेदारांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे.
अशा पद्धतीची कामं जर पुढं चालूच राहिली आणि ही जी जी परिस्थिती 15 लाखाची जी कामं आहेत ही ग्रामपंचायत येत राहिली, टेंडर होत राहील तर आपले ठेकेदार काय करणार?
त्याबाबत उच्च न्यायालयाने सुद्धा स्पष्ट आदेश दिलेले आहे, निर्देश दिलेले आहेत आणि माननीय आपले उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निवेदनात म्हटलं आहे की अशा पद्धतीने जर कोणी परस्पर हे करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई होईल, त्या ग्रामपंचायतीवर कारवाई होईल आणि त्या याच्याच ठेकेदार संघटना पुन्हा अगदी कोर्टात जायची वेळ आली तरी 100% तसे भूमिका आमची ठेकेदार संघटना घेईल.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी भाऊसाहेब बंडू सईद पाटील, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.